संशय घेतला, हे जाऊ द्या, मातेने संशय घेतला. ते म्हणे तो सीतेसाठी वनवन फिरत होतो, तो शंका घेतली. हे जाऊ द्या, यांचं हे तर घेणारच डोक्यात गोबर असल्यावर. सांगा तुम्ही, एखादा सत्पुरुष जर असेल, सत्कार्य करणारा असेल, त्याच्या पाठीमागे स्त्रीचा जर समजा काय असेल, अनुमोदन असेल, तरच तो कार्य करू शकतो. आणि जर शंका घेतली तर हा बरं काय बोलून काय करणार आहे तो? हा काय संशय? हा अरे एवढा वर्ष सर्व संसार करून जर समजा संशय जात नसेल, ठीक आहे, तिने मरून गेलेलं बरं, आत्महत्या केलेली बरी. संशय, तिने संशय घेतला, गेली सीतेचं सोंग घेऊन गेली. गेल्यानंतर दशरथ लक्ष्मणाने पाहिलं, बाबा बाबा एवढा आनंद झाला त्याला. आणि त्याने सांगितलं रामाला, बघा आली आई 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 आली, बघा सीता माता आली. पण तो बावळट होता, त्याने धनुष्य फेकलं आणि साष्टांग नमस्कार घातला, साष्टांग नमस्कार घातला. मा तू का आई? माहिती आहे तुम्हाला इतिहास तो. जेव्हा परत गेली, घरात सुद्धा घेतली नाही, गेट अप. हा अहो तोंडाला हात लावला होता ज्यावेळेस तिने शंका घेतली ना, तो म्हणे झाडा झुडपणा विचारतोय, त्यावेळेस त्याने तोंडाला हात लावला होता. पण यांचं तोंड बंद होत नाही, तोंडाला हात लावून तोंड बंद होत नाही. हा आणि जेव्हा परत आली ना, हा गेट आउट, तू आधी माझी आई झाली, आता मी तुझा कसा स्वीकार करू? स्वीकार करणार नाही म्हणे, जा निघ. तुम्ही घरचं नवरा बायकोचं भांडण झालं जर सांगितलं ना, निघ इथून, ती काय म्हणेल, मी बरी जाईन, हा मी बरी जाईन म्हणून तर बघा तुम्ही, हा निघ घराच्या बाहेर, मी बरी जाईन. हा हे कोणाचं चालू आहे? कोणाचं चालू आहे? तुमचं नाही. शंकाखोर जी स्त्री आहे तिथं चालू आहे. कोणाचं चालू आहे? शंकाखोर. शंका घ्यावी, चिटकली टिकली टिकली चिटकली, त्याचं एवढं रामायण. कीर्तन जातात, कीर्तनाला जातात. मग कीर्तन जाणं म्हणजे कसं, तमाशाला जायचं, तमाशाला जायचं. किती संशय.